सिंदखेड राजा आषाढी एकादशीच्या दिनानिमित्त राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये भक्तिमय वातावरणात भव्यदिव्य आषाढी दिंडी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या पोशाखात सजून सादर केलेली दिंडी कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरली आहे. गायन, डान्स, लेझिम आणि पारंपरिक फुगडी नृत्य सादर करत विद्यार्थ्यांनी शाळेच्या परिसरात भक्तिभाव निर्माण केला. या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी पर्यावरण रक्षणावर आधारित देखावे सादर करून समाजात सकारात्मक संदेश दिला. हरित जीवनशैली, पाणी वाचवा, वृक्ष लागवड करा यांसारख्या संकल्पनांवर आधारित पोस्टर आणि नाट्यदृश्यांनी सर्वांचंच लक्ष वेधलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे CEO Gupta sir, प्राचार्य प्रियंका देशमुख मॅडम, उपप्राचार्य फैजल सर, संगीत शिक्षक रिकी कांबळे सर तसेच अन्य शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यार्थिनी सुप्रिया गाडेकर आणि गायत्री गरड यांनी अत्यंत प्रभावीपणे पार पाडले. या कार्यक्रमाला विशेष म्हणून लाभलेले शाळेचे संस्थापक डॉक्टर रामप्रसाद शेळके व संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर मिनल शेळके मॅडम यांनी विशेष उपस्थिती लाभली. त्यांच्या प्रेरणादायी उपस्थितीने विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक आणि आध्यात्मिक मूल्यांचा साक्षात्कार झाला. तसेच या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मराठी विभाग प्रमुख शेरे सर यांनी केलं. तसेच सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे त्याचबरोबर शिक्षकांचे कौतुक करत सर्व शिक्षकांचे आणि पालकांचे आभार मानले. या कार्यक्रमात सर्व शिक्षक शिक्षिका वर्गानं समर्पण भावनेनं सहभाग घेत कार्यक्रम यशस्वी केला. संस्कार, समज, सृजनशीलता आणि समर्पण यांचं प्रतीक ठरलेला हा कार्यक्रम शाळेच्या शैक्षणिक व सांस्कृतिक वाटचालीत एक सुवर्णक्षण ठरला. न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, Aaj 24 Taas, देऊळगाव राजा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.